नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाची आज चैत्र पौर्णिमा यात्रा सुरू आहे. या यात्रेनिमित्त मोठ्या संख्येने भाविक जेजुरीमध्ये दाखल झालेत. आज पहाटे पाच वाजता मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. तेव्हापासून सुरू झालेली गर्दी अजूनही वाढतच आहे. आज दिवसभरात साधारण एक ते दीड लाख भाविक खंडोबाचं दर्शन घेतील असा अंदाज मंदिर प्रशासनाच्या वतीनं व्यक्त करण्यात आलाय. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने खंडोबाचा अवतार धारण केला आणि मलीमल्लाचा संहार केला, म्हणून ही यात्रा भरत असते. राज्यभरातूनच नव्हे तर परराज्यातून देखील भाविक आज खंडोबाच्या दर्शनाला येत असतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या गावांमधून मोठ्या प्रमाणात शिखरकाठ्या देखील देवभेटीसाठी येत असतात. विशेष म्हणजे भगवान शंकराला प्रिय असणारा दवणा आज खंडोबाच्या पूजेमध्ये वापरला जातो. देवाच्या मंदिरातील गाभाऱ्यामध्ये फुलांची आणि दवण्यांची आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आली.
मी बाळकृष्ण दगडोबा दिडभाई, खंडोबा देवाचे पुजारी. या मंदिरामध्ये आज चैत्र पौर्णिमा ही यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये भरली जाते. सर्वात मोठी ही यात्रा आहे. या श शंकराने खंडेरायाचा अवतार घेतला आणि खंडेरायाने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी आणि मल्ल दैत्यांशी युद्ध केलं. त्यांचं नाव पडलं खंडोबा. ही खंडोबाची मोठी सर्वात मोठी यात्रा आहे. या यात्रेमध्ये भंडार खोबरं हे दवणा या देवाला प्रिय आहे, म्हणून हा इथं व्हायला जातो. आणि जे गावा संपूर्ण महाराष्ट्रातलं काही लोकांना हे कुलदैवत असल्यामुळे तेथील गावातले घरोघरीचे देव आपल्या देवाला भेटायला आणतात आणि शिकरी काट्या मंदिराच्या खंडेरायाची गावोगावी मंदिर आहेत, त्या मंदिरामध्ये शिकरी काट्या घेऊन या मंदिराला लावण्याची प्रथा आहे. ते काट्या घेऊन येऊन देवाला भेट करून आपल्या घरी जातात. आपल्या घरामध्ये सुख शांतता लावावी, लक्ष्मी नांदावी, शेतीवाडी पिकवली, मुलाबाळांची लग्न कार्य व्हावी, त्याच्याकरता इथं ह्या देवाला नमस्कारतात. या नवसाला हे खंडोबा पावतात. असं हे कुलदैवत आहे जेजुरीचा खंडोबा. येळकोट येळकोट जय_मल्हार.
जय_मल्हार. आज चैत्र पौर्णिमेनिमित्ताने सकाळपासून भाविकांची गर्दी आहे. त्याचप्रमाणे आज मानाच्या शिखरीकाठ्या देखील येऊन गेलेल्या आहे. शिखरीकाठ्यांचे आज उत्सव असतो. आज उत्सवानिमित्त सकाळपासून कार्यक्रम चालू आहेत. आज दवणा पूजा झालेली आहे. सकाळी हनुमान जन्मोत्सवाचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर सामुदायिक मारुती स्तोत्र पठण झालेलं आहे. गावकऱ्यांनी, गावकरी, खांदेकरी, मानकरी आणि नित्यसेवेकरी, विश्वस्त मंडळ सर्वांनी मिळून आज मारुती स्तोत्र पठण केलेलं आहे. त्यानंतर भाविकांना प्रसादाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अशा स्वरूपामध्ये आज चैत्र पौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. जय_मल्हार.
खंडोबा गडावर आज चैत्र पौर्णिमा यात्रा भरतो. या यात्रेचं वैशिष्ट्य काय सांगता येईल?
खरं तर खंडोबाने कृतयुगामध्ये आजपासून साधारणतः तेरा हजार वर्षापूर्वी या ठिकाणी खंडेरायाचा म्हणजे मार्तंड भैरवाचा, जे अष्टभैरव आहे त्यातल्या पाचवा भैरवाचा अवतार घेतला. हा अवतार भर दुपारी तिथे जे सप्तर्षी ऋषी होते किंवा लवथळेश्वर म्हणून गा ठिकाण आहे, त्या लव ऋषींच्या विनंतीवरनं खंडोबा या ठिकाणी आले आणि त्यांनी चैत्र पौर्णिमेला दुपारी हा अवतार घेतला. तो नंदीसह न घेता घोड्याच्या रूपाने त्याच्यावर बसून घेतला, म्हणून या दिवसाला महत्त्व आहे. आणि अखिल महाराष्ट्रातले नव्हे सर्व जगातले भाविक या दिवशी खंडेरायाला नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी येतात.
आज चैत्र पौर्णिमा. आज चैत्र पौर्णिमानिमित्त श्री क्षेत्र खंडोबा मंदिर जेजुरी येथे मोठा उत्सव भरतो. यामध्ये विशेषतः आज खंडोबा यांचा अवतार या दिवशी घेतलेला आहे, म्हणून या दिवसाचं एक महत्त्व आहे. आज या दिवसाची तयारी करण्यासाठी सकाळी नेहमीप्रमाणे चैत्र पौर्णिमेनिमित्त दवण्याची पूजा सकाळी झालेली आहे. त्याचबरोबर हनुमान जयंती निमित्त या ठिकाणी स्तोत्राचं देखील पठण झालेलं आहे. आता त्रिकाल पूजा या दिवसभरातल्या होणार आहेत. अन्नदानाची व्यवस्थाही केलेली आहे. दरवर्षी लाखो भाविक या दिवशी या ठिकाणी चैत्र पौर्णिमेला येत असतात. थोडासा उन्हाळा जास्त असल्या कारणाने, परीक्षेचा सीझन असल्यामुळं थोडे यावर्षी भाविकांची संख्या कमी प्रमाणात येण्याची शक्यता वाटते आहे. धन्यवाद.